सोन्यातील आकर्षक व मनपसंत सर्व प्रकारच्या दागिन्यांचे कलेक्शन, राजशाही गोल्ड हार व नेकलेस सेट, स्टायलिश रिंग्स व बांगड्या, खास प्रसंगासाठी आधुनिक व पारंपरिक designs, nine one six hallmark gold, शुद्धतेची खात्री, विश्वास, गुणवत्ता व परवडणारे दर आकर्षक ऑफर्समध्ये उपलब्ध. सोनं खरेदीसाठी तुमचं विश्वासाचं ठिकाण दत्त ज्वेलर्स, तासगाव. आमचा पत्ता: मार्केट यार्ड मेन गेट जवळ, युनियन बँकेसमोर, विटा रोड, तासगाव. संपर्क सागर कदम, ब्याण्णव पंचवीस सत्तावन्न सहासष्ट सत्तावन्न.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक ताकदीनं लढवणार, संग्राम देशमुख यांचं वक्तव्य. भाजपा देशातील सर्वात मोठा पक्ष. भाजपाच्या व राज्य व जिल्हा कार्यकारिणीतील नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार संपन्न. भाजपा हा देशातील सर्वात मोठा पक्ष आहे. आपण पक्षाचे पदाधिकारी आहोत. विधानसभेला पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्यांसह शेवटच्या घटकातील कार्यकर्त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केले, त्यामुळे आपल्याला एक लाखपेक्षा जास्तीची मतं मिळाली. यापुढील सर्व निवडणुका या ताकदीनं लढवणार असल्याचं प्रतिपादन सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी केलं. ते कडेपूर, तालुका कडेगाव इथं भाजपच्या सांगली जिल्हा ग्रामीण कार्यकारिणीवर निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांच्या सत्काराप्रसंगी बोलत होते. यावेळी जयदीप देशमुख, अपर्णाताई देशमुख, जयराज देशमुख, कडेगावचे नगराध्यक्ष धनंजय देशमुख, उपनगराध्यक्ष पैलवान अमोल डांगे, प्रतापराव यादव, रोहित पाटील, संग्राम यादव प्रमुख उपस्थित होते. यावेळी राज्य राष्ट्रीय परिषद सदस्यपदी राजाराम गरुड, जिल्हा सरचिटणीसपदी मंदाताई करांडे, जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी विकास सूर्यवंशी खेराडे वांगी, दत्तात्रय उतळे धनगाव, विजय पाटील नागठाणे, आशाताई मोहिते माळवाडी, अशोक साळुंखे हिंगणगाव खुर्द, रवींद्रकुमार कांबळे वांगी, प्रकाश गायकवाड कडेगाव, पपिताताई सुतार मोहिते वडगाव, विद्याताई खाडे कडेगाव या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. पुढे बोलताना संग्राम देशमुख म्हणाले, सर्वसामान्य जनता ही काम करणाऱ्याच्या पाठीशी ठाम उभी असते, हे आपण कडेगाव नगरपंचायतीच्या निवडणुकीवेळी पाहिलंय. त्यामुळे संघटना बांधणीकडे लक्ष द्या. हा मंत्री खिशात, तो मंत्री खिशात असं काही मंडळे बाता मारतायत, पण भाजपा हा पक्ष काम करणाऱ्यालाच संधी देत असतो. त्यामुळे पक्षाची ध्येय धोरणं सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवा. पक्ष योग्य वेळी संधी देईल. येत्या काही दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपल्याला गुदा गुलाल उधळायचा आहे. ताकदीनं कामाला लागण्याचे आदेश संग्राम देशमुख यांनी दिलेत. कार्यक्रमाचे आभार नगराध्यक्ष धनंजय देशमुख यांनी मानले. यावेळी प्रकाश नलवडे, दाजीराव मोहिते, ॲडव्होकेट अमोल मोहिते, सुहास चोबे, सतीश यादव, अमर यादव, विशाल हत्तीकर, सौरभ पवार, अक्षय करांडे, राकेश जरग, सूर्याजी यादव, सतीश यादव, हिंदुराव यादव, विकास पवार, अजित यादव, विकास यादव, संतोष यादव, संग्राम पडळकर, संभाजी पवार यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी परवेश तांबोळी, कडेपूर, कडेगाव, सांगली.